ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर शहरामधील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते महाराजांच्या पुतळ्याला दुग्ध अभिषेक करून महाआरती करण्यात आली. संगमनेर तालुक्यामध्ये परिवर्तन झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं सर्व शहर भगवमय झालं होतं. याचा आम्हाला सर्व शिवभक्तांना आनंद आहे. संगमनेर शहरामधील बसस्थानकावरती उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे तसेच अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमामधून 1 कोटी रुपये खर्चून छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात येणार आहे. संगमनेर शहरामध्ये महायुतीच्या वतीनं संध्याकाळी मिरवणूक काढण्यात येणार आहे आणि या मिरवणुकीमध्ये संगमनेर शहरामधील शिवप्रेमी शिवभक्तांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन आमदार अमोल खताळ यांनी केलं. यावेळी भाजपचे नेते ज्ञानेश्वर करपे, शिवसेना तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे तसेच रमेश काळे, शहर प्रमुख विनोद सूर्यवंशी, दिनेश फटांगरे तसेच खांबाचे सरपंच रवींद्र दातेरे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज संगमनेरमध्ये परिवर्तन झाल्यानंतर संगमनेर भगवमय झालेलं दिसतंय आणि त्याचा निश्चित एक आम्हा सर्वांना शिवप्रेमींना आनंद आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये संगमनेर बस स्थानक परिसरात महायुतीच्या वतीने आमदार एकनाथराव शिंदे साहेब असतील, तसेच अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून लवकरच आपण ही अश्वरूढ पुतळा संगमनेरमध्ये स्थापित करतोय. आज संध्याकाळी नगरपालिकेपासून 5 वाजता सकल हिंदू समाज शिवसेना महायुतीच्या वतीने एक भव्य दिव्य अशी मिरवणूक निघत आहे. त्यामध्ये संगमनेरातील तमाम शिवप्रेमींनी सहभागी व्हावं असं मी आपल्या माध्यमातून आवाहन करेल. तसेच संगमनेर बस स्थानक येथे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा व किल्लाचं प्रदर्शन ठेवलेलं आहे. त्यामुळे माझी सर्वांना पुन्हा विनंती राहील की तिथं सर्वांनी यावं व संगमनेरातील तमाम मायबाप जनतेला आजच्या शिवजयंतीच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराज. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी धर्मवीर संभाजी महाराज की.
Shavi Shaikh, C 24 तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हियन अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624.